नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या विषयी, कारण की या ठिकाणी मित्रांनो एक मोठी भरती येणार आहे, जे की ऑफिशियल नोटिफिकेशन या ठिकाणी 24/7/2024ला या ठिकाणी जाहीर झालेलं आहे, ज्याच्यामध्ये ऑल युनिट या ठिकाणी रेल्वेचे राहणार आहेत. याच्यामध्ये जे येणारी जी वेकेन्सी जर आपण या ठिकाणी बघितलं तर नॉन टेक्निकल वेकेन्सी या ठिकाणी राहणार आहे. याच्यामध्ये खूप मोठी भरती येणार आहे मित्रांनो, जाणून घेऊया याच्याविषयी. मित्रांनो, जागेचा जर या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो तर बघा नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी या ठिकाणी राहणार आहे, ज्याच्यामध्ये जर बघितले तर पहिली पोस्ट या ठिकाणी अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, याच्यामध्ये 361 जागा या ठिकाणी मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. तिकीट क्लर्क राहणार आहे ती याच्यामध्ये 1985 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यानंतर बघा ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे ही पोस्ट, याच्यामध्ये 990 जागे भरणार आहेत आणि ट्रेन क्लर्क आहे याच्यामध्ये 68 जागे असे भरणार आहेत. तर याच्यामध्ये बघा जर आपण नॉन टेक्निकल कॅटेगरी जर या ठिकाणी बघितलं तर टोटल 3004 जागा या ठिकाणी रेल्वे बोर्डाकडून भरण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जर मित्रांनो बघितलं आपण non technical popular category graduate याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बघा या ठिकाणी गुड्स ट्रेन मॅनेजर आहे, ज्याच्यामध्ये 2684 जागे भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर स्टेशन मास्टर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 963 जागे भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर बघितलं आपण तिकीट सुपरवायझर ही पोस्ट राहणार आहे, याच्यामध्ये 1737 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा अकाउंट असिस्टंट कम टायपिस्ट ही पोस्ट राहणार आहे, त्याच्यामध्ये 1371 जागे या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या ठिकाणी राहणार आहे, त्याच्यासाठी 725 जागा या ठिकाणी रेल्वे बोर्डाकडून भरण्यात येणार आहे. असे या ठिकाणी जर ग्रॅज्युएशनवर बघितलं मित्रांनो आपण 7479 या ठिकाणी पोस्ट भरल्या जाणार आहेत. आणि याच्यामध्ये ग्रॅज्युएट लेवल जर बघितलं आपण या ठिकाणी ही अंडर ग्रॅज्युएट लेवल राहणार आहे, म्हणजे ग्रॅज्युएशनच्या खाली, आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर त्यांना ही पोस्ट या ठिकाणी भरल्या जाणार आहे. हे पोस्ट भरण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडं 12वी वगैरे असेल तरी तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकता. यामध्ये दोघांचा जर या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर बघा 10,884 जागेसाठी या ठिकाणी रेल्वे बोर्डाकडून नोटिफिकेशन येणार आहे. ही सगळी भरती प्रक्रिया मित्रांनो जे काही RRB Ahmedabad आहे या ठिकाणी तो कंडक्ट करणार आहे, जे की तुमची CBTचे एक्झाम असो किंवा सगळी ऑल या ठिकाणी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी RRB Ahmedabad या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, एक चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर बघा कोणत्या झोननुसार किती जागे आहेत या ठिकाणी लवकरच या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे ट्रेननुसार या ठिकाणी जर बघितलं अकाउंट क्लर्क क्लर्क आहे. त्याच्यानंतर जो कॅटेगरी आहे मित्रांनो, त्या कॅटेगरीनुसार कोणत्या झोनमध्ये किती जागे आहेत याचा विवरण या ठिकाणी देण्यात आलेले आहे मित्रांनो. याची लवकरच या ठिकाणी डिटेल्स व्हिडिओ नोटिफिकेशन येणार आहे मित्रांनो, तो माझ्या चॅनलवर अपलोड करणारच आहे. तुम्ही जर मध्ये नोकरी करण्याची इच्छा बाळगत असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. म्हणून अभ्यासाला लागा आणि जे तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांनासुद्धा याची ऑफिशियल नोटिफिकेशनची या ठिकाणी माहिती शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.